आपल्या गृहिणींचा एक सामान्य दिवस कसा असतो तर सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंतची आपली कामं न संपणारी कामं. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तर आपलं किचन आपल्याला आवाज देतं, म्हणजे सकाळचा नाश्ता, स्वयंपाक, चहा, मुलांची तयारी, साफसफाई आणि बऱ्याचशा अशा गोष्टी असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी किंवा कामं करता करता आपल्याला खरंच स्वतःसाठी कधीच वेळ मिळत नाही. आणि आपण कितीही दिवसभर काम करत असलो ना तरीही आपल्याला कुणी म्हणणारही नाही की आजच्या दिवस तू हे काम करू नको, आज जरा आराम घे, आज जरा शांत बस. आपल्याला स्वतःसाठी ते करावं लागणार आहे आणि असा एक निवांत दिवस स्वतःसाठी ठरवावा लागणार आहे. तर सगळ्यात आधी नमस्कार आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अपेक्षा करते की तुम्ही सगळे एकदम मस्त असतील, मी सुद्धा मस्त आहे. आणि चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आजचा माझा दिवस खूप असा निवांत असणार आहे आणि मी हा निवांत दिवस माझ्यासाठी स्वतःच ठरवलेला आहे. आता या दिवसात काय असेल, थोडाफार स्वयंपाक असेल किंवा मग तो नसूही शकतो आणि बाकी जी आपली कामं असतात तीसुद्धा अगदी कमी असेल आणि भरपूर असा वेळ आपण स्वतःसाठी काढलेला असेल. तर या दिवशी काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा, कारण सगळ्यांचे विचार वेगळे असतात, सगळ्यांच्या हॉबी वेगवेगळ्या असू शकतात. या वेळेत आपल्याला काय करायचं हे फक्त आणि फक्त आपणच डिसाईड करायचं, कारण हा खरंच आपण स्वतःसाठी काढलेला दिवस असतो. आता कितीही नाही म्हटलं ना तरी थोडीफार घरातली कामं करावीच लागतात आणि तीसुद्धा का तर घर थोडंसं फ्रेश राहावं, नाहीतर काहीच करायचं नाही म्हटल्यानंतर आपल्यालाच कसं तरी व्हायला लागेल आणि त्या घरात ज्या घरात आपण राहतोय तिथे आपल्यालाच करमणार नाही. त्यामुळे सकाळी उठल्यानंतरची जी कामं असतात, झाडून घेणे, पुसून काढणे, त्यानंतर माझं तर हे ठरलेलं आहे आणि बरेचदा मी सांगतही असते की डायनिंग आणि सेंटर टेबल सगळ्यात आधी नाश्ता होऊ देत किंवा मग चहा होऊ देत, त्यानंतर मी लगेचच तो क्लीन करून घेते. आणि हा जो निवांत दिवस आहे तो आपण बाकीच्यांची सुट्टी असते त्याच दिवशी घ्यायचा, इतर वेळी घेतला तर बाकीच्यांची फजिती होईल. त्यामुळे आता सगळ्यांची सुट्टी आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये रियांश तुम्हाला दिसणारही नाही, कारण 3 दिवस सलग सुट्ट्या आल्या आणि मुलं इतकी खेळतायत, सकाळी उठल्यापासनं ते संध्याकाळ होईपर्यंत, रात्र होईपर्यंत नुसतं खेळणं खेळणं आणि खेळणं चालू आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये कधीतरी दिसला तर तो दिसेल, नाहीतर त्याचं इतकं खेळणं चालू आहे आणि सध्या सुट्ट्या आहेत त्यामुळे मी सुद्धा त्याला नाही म्हणत नाही.
तर मस्त थोडंसं फ्रेश करून घेतलं घर आणि नाश्त्यामध्येही फार असं काही बनवणार नाही आहे. काल रात्रीची जी खिचडी होती त्यालाच मी तडका देते आणि खूप दिवसानंतर खिचडी बनवली होती. कालची खिचडी अश्विनने बनवली आणि खूप मस्त झाली होती, एकदम सॉफ्ट. कारण कालचा व्लॉग तुम्ही बघितला असेल तर काल रात्री आम्ही ट्रॅफिकमध्ये फसलो होतो, यायला खूप उशीर झाला होता आणि माझी चिडचिड झाली होती. त्यामुळे अश्विननी बाकीचं आहे सगळं किचन ते थोडंसं सांभाळलं, त्यांनीच खिचडी बनवली, रियांशनी आणि त्या दोघांनी खाल्ली आणि मी आल्यानंतर लगेचच जे काही सकाळचं होतं ते जेवून घेतलं होतं. कारण माझी चिडचिड होते तर मी जास्त वेळ कुणाशी बोलतही नाही किंवा मग तिथून थोड्या वेळ बाजूला होते. बाकीचं तुम्हाला काय करायचं ते करा म्हणते, नाहीतर काय होतं एकाने एक शब्द वाढत जातो आणि मग ते त्याचं मोठं रूप होतं. त्यापेक्षा नाही करायचं हे, आणि हे समजायला लागतं. बाकीचे घरातले असतात ना ते यूज टू होतात की आपणच केलेलं बरं. त्यामुळे अश्विनने मस्त खिचडी केली होती आणि तशी ही तडकेवाली खिचडी सगळ्यांना आवडते. तर मस्त असा साधा सोपा आजचा ब्रेकफास्ट आहे. आणि आज पहिलंच ठरलं होतं की जेवायला बाहेर जायचं, पण हे सुद्धा आधीच ठरलंय की बाहेर जेवायला जायचं म्हणजे खूप मोठ्या हॉटेलमध्ये जायचं नाही आहे, तर जिथे घरगुती जेवण मिळतं, मोस्टली जे थाळी सिस्टम असतात ना, आणि वाकडमध्ये तर इतके सारे ऑप्शन्स आहेत ना आणि खूप टेस्टी जेवण अगदी घरच्यासारखं मिळतं. नाहीतर हॉटेलमध्ये गेलं तर काय तीच पनीर किंवा व्हेज कोफ्ता किंवा खूप अशी मसाल्यावाली भाजी घ्यावी लागते आणि डाळ राईस घ्यायचा, ते सगळं इतकं उरतं मग ते परत आणायची ही इच्छा होत नाही. त्यामुळे आपली थाळी सिस्टम घ्यायची, ते मला खूप आवडतं. त्यांनी पोटभर जेवणही होते आणि घरगुती जेवण असतं. तर मस्त अशा एका थाळी सिस्टम हॉटेल आहे तिथे आम्ही आलो आणि भाज्याही टेस्टी असतात आणि कुठल्या कुठल्या तर ठिकाणी अनलिमिटेड जेवण असतं, अगदी 100 रुपयामध्ये, 120 रुपयामध्ये आणि मस्त जेवण होतं. बरं झालं लवकर जाऊन आलो. त्यानंतर इतकं वादळ आलं आणि इतका जोरजोरात पाऊस चालू झाला ना की झाडांची तर वाटच लागते असं मला वाटलं, पण लगेचच थोड्या वेळात पाऊस थांबला आणि सगळं अगदी नॉर्मल झालं. आता संध्याकाळच्या चहाची तयारी. आणि कसं असतं ना, आपण गृहिणी म्हणजे घरातली स्त्री म्हणा, तिच्यावर पूर्ण घर अवलंबून असतं. तिच्या दिवसाची सुरुवातच सगळ्यांच्या गरजापासून चालू होते, ते रात्री झोपेपर्यंत ती थांबतच नाही. आणि बाकीच्या ज्या रोजच्या रुटीनमध्ये गोष्टी असतात त्या तर येताच, आणि त्याहूनही बरीचशी अशी कामं असतात जी कोणाला दिसतच नाही. त्यामुळे महिन्यातून मला तरी वाटतं की एक दिवस आपल्याला निवांत हवा, जिथे तिच्यावर कुठलीच रिस्पॉन्सिबिलिटी नसेल, म्हणजे घराच्या जबाबदारी नसेल, स्वयंपाकाची कुठलीही घाई नसेल, फक्त आणि फक्त स्वतःसाठी वेळ असेल आणि जी आपल्याला मनातून वाटते की हे आपल्याला काम करायचं आहे ते करायचं आहे. आणि काय होतं ना, आपल्यामध्ये एक एनर्जी येते, जो काही तणाव असेल तो दूर झाल्यासारखा वाटतं. नाही तर सारखं काम काम काम, खरंच खूप चिडचिड होते आणि आपल्याला वैताग येतो. कधीकधी तर आपण किचनमध्येही आपली इच्छा नसताना जेव्हा काम करतो ना तेव्हा खरंच खूप वैताग येतो. आणि असं नाही आहे की सगळं अगदी हसत केलं जातं, सगळं अगदी नॉर्मल असतं. खरंच कधीकधी खूप चिडचिड होते आणि इच्छा नसतानाही काही गोष्टी कराव्या लागतात. थोडंसं चेंज म्हणून आम्ही संध्याकाळच्या वेळी इथे भाज्या घेण्यासाठी रिलायन्समध्ये आलो. काल ॲक्च्युली रात्री त्याच्यासाठीच निघालो होतो, थोड्या व्हेजिटेबल्स घेण्यासाठी मंडईमध्ये, पण म्हटलं आजही ट्रॅफिक लागायला नको, त्यामुळे आधीच भिलो आणि जवळचं जे रिलायन्स आहे तिथे आलो. तर मस्त अशा भाज्या फ्रूट्स घेतलेले आहे, खूप सारे फ्रूट्सही घेतलेले आहेत, ज्यामध्ये आंबेच खूप सारे आहे. आणि ही एक मला गोष्ट दिसली, जे हे असतं ना, म्हणजे डायनिंगवर आपण ठेवतो किंवा मग आता ट्रेच्या ऐवजी असे लाकडी वुडन जे आहे ते वापरले जातात. मला याचं नाव माहिती नाही आणि मी तेच शोधत होते की जर मला ऑनलाईन शोधायचं असेल तर याला काय म्हटलं जाईल. इतके महाग होते ते, इथून तर मी घेणार नाही आहे, पण मस्त वाटत होते. म्हणजे चहाचा कप ठेवण्यासाठी किंवा मग आपण जसं एखादी गरम कढाई वगैरे आणतो तर ते ठेवण्यासाठी मस्त आहे, सुंदर दिसेल डायनिंगवर ठेवलं तर. सामान आणलं आणि उशीर झाला आहे, 8:30 वाजले आहेत. तर येताना आम्ही लस्सी घेऊन आलो आणि प्रत्येक सॅटर्डेला लस्सी प्यायची असं ठरलेलं आहे. कधी कधी तर मध्येही पिल्या जाते. तशी पहिलेसारखी लस्सी मिळत नाही, आता पॅक्ड असतात ना तसेच मिळतात. आता जसं मी अमरावतीला गेल्यानंतर लस्सीचे प्रॉपर असे शॉप लागलेले असतात, फक्त उन्हाळ्यात ते लागतात आणि मस्त अशी लस्सी बनवून देतात. पण इथे तसं लस्सीचे शॉप वगैरे लागत नाही, दुकानातच किंवा मग असं जे मार्ट असतं तिथे असे पॅक्ड मिळतात. जसं दह्याचं कसं डब्बा मिळतो तसाच डब्बा मिळतो. पण ठीक आहे, काही नसल्यापेक्षा काही मिळालेलं बरं. तर चुकीने ना यावेळी एक मलाई लस्सी आली आणि एक मँगो लस्सी आली होती. मँगो लस्सी कुणालाच आवडत नाही खरं तर, पण आता चुकीने आली म्हणून तिघांनीही आम्ही ती शेअर करून खाल्ली. मँगो सगळ्यांना खूप आवडते, पण मँगो लस्सी हा प्रकारच कोणाला आवडत नाही. बरेच जण आहे त्यांना मँगो लस्सी खूप आवडत असेल, कारण आम्रखंडही खूप जणांना इतकं आवडतं, पण मला आम्रखंड अजिबात आवडत नाही. मला आंबा म्हणजे प्युअर आंबा किंवा मग आंब्याचा रस, बस एवढंच. त्यामुळे जी काही मँगो लस्सी होती ती सगळ्यांनी अशी थोडी थोडी घेतली आणि बाकी आपली जी नॉर्मल केसर पिस्ता लस्सी किंवा मग मलाई लस्सी असते ती तर चांगलीच लागते, त्यामुळे ती कधीही कोणी शेअर करत नाही. पण ही एक होती तर ती सगळ्यांनी वाटून खाल्ली. आता सकाळची स्वयंपाकाची सुट्टी होती म्हणून रात्रीही मिळणार का? खरं तर रात्री मलाच घ्यायची नव्हती, कारण रात्रीचं आमचं जेवण खूप साधं आणि खूप लाईट जेवण असतं. कधीतरीच खूप हेवी बनवलं किंवा खूप असा घाट घातला असं होतं, नाहीतर अगदी साधंसुधं जेवण असतं. आणि मला कमेंट आलेली, ॲक्च्युली कमेंट म्हणजे काही प्रश्न विचारले जातात आणि त्याचं मला काही वाटत नाही जर व्यवस्थितरित्या तर ते विचारले असतील तर. आणि व्यवस्थितच विचारलेलं की रात्री जेव्हा तुम्ही बाहेर जाऊन येता तेव्हा तुम्ही बाहेरूनच जेवून का येत नाही, तू घरी आल्यानंतर स्वयंपाक का बनवते?
तर आता मी उत्तर तर दिलंच होतं, पण तरीसुद्धा सगळ्यांना माहिती पडेल की का आम्ही जेवून येत नाही. तर कारण हेच आहे की संध्याकाळी गेल्यानंतर काहीतरी असं छोटं मोठं खाल्लं जातं आणि त्यानंतर खूप अशी भूक नसते आणि जेवण म्हटलं की प्रॉपर असं जेवणच होतं किंवा मग खूप हेवी खाल्लं जातं आणि आम्हाला ती सवयच नाही आहे की खूप हेवी रात्रीचं खायचं. आणि रात्रीचं खूप हेवी खाल्ल्यानंतर एकतर झोपायला खूप उशीर होतो किंवा मग रात्रीचा खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे हे जे रात्रीचं जेवण आहे ते आम्ही बाहेरचं टाळतो आणि घरी शक्यतो खूप लाईट असं जेवण बनवतो. तर हे कारण आहे आम्ही रात्री बाहेर न जेवण्याचं. आत्ताही मी बनवते आहे तर शेंगदाण्याची चटणी आणि धपाटा. आम्ही त्याला धपाटा म्हणतो. धपाटा म्हणजे काय, थोडंसं बेसन, थोडंसं गव्हाचं पीठ, त्यात मस्त कांदा घालायचा, मिरची घालायची, ओवा किंवा मग जिरं घालायचं, मस्त असं कोथिंबीर घालायचा, तेल, मीठ, हळद ह्या सगळ्या गोष्टी घालायच्या आणि असं पराठ्यासारखं बनवून घ्यायचं. तर त्याला मी धपाटा म्हणते. त्याच्यासोबत एकतर चटणी बनते किंवा मग मस्त असा हिरव्या मिरचीचा ठेचा बनतो. पण आता ठेचा खायचा नव्हता रात्रीच्या वेळी, त्यामुळे शेंगदाण्याची चटणी आणि मस्त असे धपाटे बनतील. तर आजच्या दिवसात खूप कमी मी कामं केली, भरपूर वेळ मी स्वतःसाठी घेतला. आता हा जो स्वतःसाठी वेळ होता त्यासाठी भलं मोठं असं काहीतरी केलं असं नाही, तर फक्त आणि फक्त आराम केला, निवांत होते बस एवढंच. आणि कितीही विचार केला की सुट्टी घ्यायची तरी पूर्ण सुट्टी आपल्याला कधीच मिळत नाही, थोडीफार कामं तरी करावीच लागतात. जोपर्यंत आपण दुसऱ्याच्या घरी जात नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण सुट्टी कधीच मिळत नाही. दुसऱ्यांच्या घरी गेल्यावरही आपण कधीच असं शांत बसून राहत नाही, एक दोन कामांना हातभार लावतोच. पण ऑफिसमध्ये जाणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांना कशा मस्त सुट्ट्या मिळतात, फक्त आराम असतो त्या दिवशी. पण गृहिणीला तशी सुट्टी नसते, तिचं काम न संपणारं असतं आणि तेही विदाऊट सॅलरी. त्यामुळे मला असं वाटतं की घरातले जे मेंबर्स आहेत त्यांनी हे समजायला हवं की एक दिवस तरी तिला द्यावा. आता मी तर 8 दिवसातून एक दिवस असा म्हणते की थोडा दिवस निवांत असायला हवा, पण 15 दिवसातून महिन्यातून एक दिवस तिला नक्की असा मिळायला हवा, ज्या दिवशी हॉटेलमधून जेवण मागवा किंवा मग बाहेर जेवायला जा. घरातली जी लोकं आहेत त्यांनी थोडीशी कामं करा किंवा तिला थोडासा निवांत वेळ मिळेल यासाठी थोडीशी तडजोड करा. आता तुम्ही म्हणाल असं कोणी विचार करत नाही बाई आमच्याकडे, तर नका करू द्यात, तुम्ही स्वतःसाठी एक असा दिवस ठरवा आणि तेही गिल्ट न बाळगता अभिमानाने. आणि खरंच हे तुम्हाला करायचं असेल तर हे तुम्हाला स्वतःलाच ठरवावं लागेल, कुणीही तुमच्यासाठी येणार नाही. तर आजचा माझा दिवस तरी मस्त गेला, मस्त निवांत होता. थोडीफार जी काही कामं केली ती सगळी अगदी माझ्या मनाप्रमाणे केली. आणि मीही तुम्हाला हेच सजेस्ट करेल की आठवड्यातून किंवा 15 दिवसातून असा एक निवांत दिवस नक्की काढा, ज्यामध्ये फक्त तुम्ही आणि तुम्ही असाल. तर असा होता आजचा माझा निवांत दिवस, ज्यामध्ये मी थोडीफार माझ्या मनाप्रमाणे कामं केली आणि आता सगळ्यात शेवटीसुद्धा जी फळं आणली होती ती व्यवस्थित धुवून ठेवली, म्हणजे उद्या मला फ्रीजमध्ये ठेवता येतील. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि काही प्रश्न असतील तर खरंच विचारा, मला खूप आवडेल.
आणि काही चुकत असेल तर ते सुद्धा सांगा. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. चला बाय.